कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय माझे कोकण. आता आपण मेन मुंबई गोवा महामार्गावरती आहोत आणि हा जो रोड आहे ह्या रोडवरती हा भोस्ते घाट सुरू होतो आणि इथे काल एक विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये तुम्ही बघू शकता की एक ट्रक चालक होता, जो केमिकल वाहतूक ट्रक चालक होता, त्यांनी 3-4 जे चारचाकी जे वाहनं आहेत त्यांना धडक दिली आणि या धडकेमध्ये जवळपास 2 ते 3 लोक गंभीररित्या जखमी झाली अशी प्राथमिक माहिती समोर येते. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी समोर येते की हा जो रोड आहे, हा भोस्ते घाट आहे, हा भोस्ते घाटामध्ये अपघात होणे ही गोष्ट नवीन नाही आहे. गेल्या महिने असतील, 6 महिने असतील, वर्षभर असतील, या वर्षभरामध्ये अनेक अपघात या ठिकाणी झालेत आणि या अपघातामध्ये प्रवासी असतील तसेच स्थानिक मुलांचे देखील या अपघातामध्ये जीव गेलेले आहेत. मग ह्यावरून एक सवाल असा तयार होतो की स्थानिक प्रशासन किंवा हायवे प्रशासन नेमकं करतंय काय, असा सर्वात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. याचं एकमेव तुम्हाला कारण सांगतो की काल जो अपघात झाला या ठिकाणी आपण आहोत आणि तुम्ही हे डायव्हर्जन बघताय, ह्या डायव्हर्जनला जसं या डायव्हर्जनमध्ये जसं कायद्यामध्ये तरतूद असते की ह्या डायव्हर्जनमध्ये तुम्ही जर बघितलं तर एकही LED reflector board नाही आहे, तसेच एकही LED reflector दिशादर्शक या ठिकाणी नाही आहे. जे आहे ते एका पत्र्यावरती आहे आणि ह्या पत्र्यावरती हा डायव्हर्जन बोर्ड आहे आणि ह्या ठिकाणी एवढी वाहतूक आहे की संध्याकाळच्या वेळेला हा डायव्हर्जन बोर्ड दिसत देखील नाही. कायद्याच्या तरतुदीमध्ये हायवे प्रशासन राहून काम करतंय का, हा संतप्त सवाल इथल्या ग्रामस्थांनी विचारलाय. KTIL ही कंपनी आहे आणि या कंपनी तुम्ही डायव्हर्जन बघताय, एकही LED indicator या ठिकाणी नाही आहे, एकही रिफ्लेक्टर नाही आहे, एकही डिवायडर दर्शक जो रॉड असतो तेही या ठिकाणी नाही आहे. म्हणजे थोडक्यात स्थानिक असतील किंवा प्रवासी असतील यांच्या जीवाशी खेळ KTIL company करते का, असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. विषय झाला कालच्या अपघाताचा. काल अपघातामध्ये आम्ही प्राथमिक माहिती जेव्हा माझे कोकणी विचारली त्यामध्ये हा जो अपघात झाला हा SI group कंपनीच्या एका केमिकलचा अपघात आहे आणि हे केमिकल जेव्हा आम्ही विचारलं की ह्या केमिकलचा कितपत परिणाम इथल्या स्थानिक लोकांवरती होऊ शकतो, तर त्यांनी असं सांगितलं की केमिकलमुळे कोणत्याही प्रकारचं विस्फोटक हा केमिकल नाही, त्यामुळे स्थानिक लोकांना त्रास होऊ शकत नाही. पण सध्या कोकणामध्ये अवकाळी पावसाची परिस्थिती असल्यामुळे संध्याकाळच्या प्रहला संध्याकाळच्या वेळेला कोकणामध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस या ठिकाणी पडतो आणि अशातच हा पाऊस पडला तर तुम्ही बघताय की संपूर्ण हायवेवरती जे केमिकल आहे ते संपूर्ण हायवेवरती पसरलेलं आहे आणि पाऊस पडला तर ह्या रस्त्याची अवस्था काय होईल, किती दुचाकी स्वार इथून अपघाताला सामोरे जातील, याचं नियोजन कोणाकडे आहे असा संतप्त सवाल देखील इथं होतोय. दुसरा मुद्दा असा आहे की जर हा अपघात झाला, संध्याकाळच्या वेळेला पाऊस पडल्यानंतर जर अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? कारण आम्ही कंपनीला प्रश्न विचारला तर कंपनीने असं उत्तर दिलं की कंपनीच्या गेट बाहेर एखादी वस्तू पडली तर त्याची जबाबदारी कंपनीची नसून संबंधित जो ट्रान्सपोर्टर आहे त्याची जबाबदारी असते. पण ह्या ट्रान्सपोर्टरची जबाबदारी असताना ही जबाबदारी नेमकी कोणाकडे आहे? हे ट्रान्सपोर्टर कोणाकडे आहे? हा जो ट्रक तुम्ही जो बघताय, हा जो ट्रक आहे, या ट्रकने काल अपघात झालेला हा ट्रक आहे. या ट्रकमुळे काल एखादी जीवितहानी झाली असती, पण ह्या जीवितहानीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल देखील समोर येतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे डायव्हर्जन आहे इथं कोणत्याही प्रकारचा बोर्ड नाहीच आहे, पण पोलीस प्रशासनाकडून देखील कोणत्याही प्रकारची खबरदारी या ठिकाणी घेतलेली नाही आहे. मुळात KTI सारखी मोठी कंपनी या सर्व गोष्टींमध्ये जेव्हा पडते तेव्हा स्थानिक लोकांचे जीव जेव्हा धोक्यात जातात, मग त्या KTL सारख्या कंपनीला पाठबळ कुणाचं आहे, या KTL सारख्या कंपनीवरती वरदास्त कुणाचा आहे, असा संतप्त सवाल आता इथल्या ग्रामस्थांनी विचारलेला आहे. आणि माझे kokan या संपूर्ण बातमीचा पाठपुरावा करणार आहे.